अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. 10 मे 2024ला वार शुक्रवार या दिवशी अक्षय तृतीया आहे. वर्षात महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया म्हणून साजरी करतो. अक्षय या नावातच त्याचा अर्थ आहे, जे कधी क्षयाला जात नाही, जे कधी संपत नाही, ज्याला कोणी संपवू शकत नाही, अशी ही अक्षय तृतीया या वर्षी 10 मेला आहे. आता या अक्षय तृतीयेला मुहूर्त 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दिवसभर आहे. दुसऱ्या दिवशी 11 तारखेला पहाटे 2 वाजता संपणार आहे. अक्षय तृतीया हा दिवस सोनं चांदी करण्यापलीकडे पण या दिवशी आपण गृहप्रवेश करू शकतो, ज्याला आपण वास्तुशांती म्हणतो, गृहप्रवेश करू शकतो. कुठल्याही शुभतिथी किंवा शुभ काम आपण या दिवशी करू शकतो. कुठलाही मुहूर्त बघितला जात नाही, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीसहित भगवान विष्णूंची सेवासुद्धा करण्याची अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. जसा आपण हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, त्यामुळेच आपल्या पितरांच्या स्मरणासाठी सुद्धा हा दिवस आपण पितरांचं स्मरणसुद्धा करायचं आहे. या दिवशी आपल्याला पितृदोष असो किंवा नसो, पितरांना सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी आपण केल्याच पाहिजे. जर सासू सासरे जिवंत आहेत त्यांची सेवा करायची, पण काही बाकीचं काही करायचं नाही असं नाही. 3 पिढ्यापर्यंत पितृदोष लागलेला असतो. जर तुमच्या 3 पिढ्यापर्यंत तुमचे जर जिवंत असतील तर तुम्हाला पितरांची सेवा करायची गरज नाही. पण एखादा जरी व्यक्ती गेला असेल तर आपल्याला त्यांची सेवा म्हणजे ते केलीच पाहिजे, सेवा करायची गरज आहे. आपण अक्षय तृतीयेला आपण सोनं, चांदी, हिरवे मोती, दागिने, अगदी घरं आपण खरेदी करतो, घरं बुक करत असतो, जमीन, मग कुठल्याही फायनान्शियल काम, चांगल्या गोष्टीची सुरुवात, अगल्या तुम्ही जागा जरी घेतलेली असेल तर घरकाम करायचं असेल तर तुम्ही अक्षय तृतीयेला सुरुवात करू शकता. अगदी जर तुम्हाला बोर जरी सुरू करायचा असेल तर अक्षय तृतीयेला आपण त्याची सुरुवात करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेला फक्त सोनं चांदीच खरायचं का, सोनं चांदीच खरेदी करायचं का? पण सोनं चांदीपेक्षा पण मौल्यवान भाग्योदय गोष्टी तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. त्या कुठल्या, त्याच आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हीही मला सांगा की तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी खरेदी करणार आहात. या दिवशी खरेदी केलेली गोष्ट ही चिरकाल टिकते, म्हणजे कधीच संपत नाही. म्हणून आपल्याला या दिवशी सोन्या चांदीबरोबरच दुसऱ्याही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. ज्यांच्याकडे पैसे असेल त्यांनी आवर्जून गुंजभर तरी सोनं घ्यावं आणि त्याची पूजा करावी असं म्हटलं जातं. या दिवशी घेतलं जाणारं सोनं किंवा वस्तू कधी मोडण्याची वेळ येत नाही. आता अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीने वास करावा, अखंड आपल्या घरात राहावं, यासाठी आपल्याला शिरई म्हणजे केरसुनी म्हणतो, झाडू म्हणतात किंवा शिरई म्हणतात. या दिवशी आपल्याला आवर्जून ती खरेदी करायची आहे. शिरई किंवा केरसुनी प्रत्येकच घरात किंवा आपल्याला म्हणजे आपण वापरत नाही, त्यामुळे या दिवशी आपण झाडूही खरेदी करू शकतो. केरसुनीचा फक्त पूजा करून नंतर जर उपयोग नाही केला तर काही नाही, त्याच्यामुळे आपण झाडूसुद्धा खरेदी करू शकतो, कारण का याला खास लक्ष्मी स्वरूप म्हणलं जातं. ती एक गोष्ट आहे जी तुम्हाला आवर्जून करायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या कवड्या तुम्ही 7 कवड्या या दिवशी आवर्जून खरेदी करा. कवड्या खरेदी करताना त्या कुठल्या कलरच्या असाव्या, त्या पांढऱ्या असतील तरीही चालेल किंवा पिवळा कलर असेल तरीही चालेल. तिसरं आहे मीठ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मिठालाही तितकंच महत्त्व आहे. का तर हे शुक्राचं कारण मानलं जातं. शुक्र म्हणजे लक्झरी आयुष्य, पैसा, संपत्ती, धनदौलत हे शुक्राचं प्रतीक मानलं जातं. ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याला कधी आर्थिक चणचण भासत नाही. आणि शुक्र जसं सांगितलं जाते की पांढरं हा मनाचा कारक मानला जातो, म्हणून आपलं मन चलबिचल होत असतं. आपलं मन जर थारेवर असलं तर आपले कुठलेही निर्णय चांगले घेऊ शकतो. आणि मिठाचा आहे अर्थ आहे की आपल्या मनाचं कारक म्हणजे चंद्र याच्याशी आहे, भौतिक सुख म्हणजे शुक्राशी आहे. म्हणून अतिशय सौंदर्य मीठ हे खरेदी करू शकता. ते जर नसेल तर खडा मीठ खरेदी करू शकता किंवा आपण जे वापरतो टाटा मीठ किंवा कोणतंही जे वापरता ते सुद्धा मीठ तुम्ही खरेदी करू शकता. त्याची आणि मीठ आणून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. आपल्या आयुष्यात जर मीठ नसेल तर अख्खं अन्न आळणी होतं. थोडंसं जरी मीठ टाकलं तर त्या अन्नाला चव येते. हे आपण मार्गशीर्षच्या गुरुवारच्या व्रतात आपण पाहत असतो. त्याचप्रमाणे मीठही तेवढंच महत्त्वाचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधीच्या काळात आपण अक्षय तृतीयेला मातीचं कोणतंही भांडं खरेदी करायचो, माठ आपण खरेदी करायचो आणि त्याच्यानंतर आपण माठ भरला जायचो. आणि आता असं नाही, आपण मार्च महिन्यातच माठ खरेदी करतो, पण या दिवशी आपल्याला कोणतंही मातीचं भांडं खरेदी करायचं आहे. केळी घ्या, करा घ्या. केळी कराचा पण आपण पूजन करत असतो, ते आदल्या दिवशीही चालेल किंवा त्या दिवशीही खरेदी केलं तर अतिशय उत्तम. केळी करा किंवा माठ, तो माठ किंवा काळा असावा किंवा लाल घेतला तरीही चालेल, पण माठ तुम्ही आवर्जून घ्या, तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. आणि चौथा म्हणजे जवस किंवा त्याला आपण पिवळी मोहरी म्हणतो. जवस किंवा पिवळी मोहरी या दिवशी थोडी जरी खरेदी केली तर ती घरात धनधान्याची बरकत आणते असं म्हटलं जातं. आता बघा, माता लक्ष्मी म्हणजे पैसाच का? तसं नाही, अन्नधान्य पण. आपण उन्हाळ्यामध्ये सगळं धनधान्य भरवून ठेवतो. या दिवशी तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घेतलेली गोष्ट, कोणतीही गोष्ट संपुष्टात येत नाही. या दिवशी तुम्ही अगदी गहू, जो काही धन्यधान्य, जे काही धान्य लागतं तुम्हाला, गहू असो, बाजरी असो, तांदूळ असो, ज्वारी असो, जे काही लागतं ते आवर्जून खरेदी करा आणि त्याची तुम्ही साठा करा. याचा साठाही कधीच संपणार नाही, तो आयुष्यभर आपल्याला आपल्यासोबत राहील. बऱ्याच घरात असं असतं की कधीकधी अन्नधान्याची कमतरता असते, खूप अन्नधान्य भरून ठेवतो पण ते पटकन संपतं किंवा किडा लागतं किंवा वाया जातं. म्हणून अशा शुभदिनी आपण अन्नधान्य खरेदी करून आपण त्याचा साठा करू शकतो. याचबरोबर आपण आपल्याला ज्या मूर्तीची देवाची सेवा करायची आहे आणि ती आपल्याकडं नाही आहे, त्या मूर्तीसुद्धा आपण घेऊ शकतो. नुसतं खरेदी करून ठेवायचं नाही, त्याची सेवा करणंही गरजेचं आहे. या दिवशी आपण स्त्रीयंत्र खरेदी करू शकतो, त्याची आपण आणि सेवा पण करायची आहे. त्याच्याबरोबर आपण महाराजांची मूर्ती घेऊ शकतो किंवा भगवान विष्णूंची मूर्ती घेऊ शकतो. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी जर भगवान विष्णूच्या संदर्भातली कुठलीही गोष्ट घेतली तर तुम्हाला नक्कीच फळ मिळेल. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल, फोटो असेल, ते तुम्ही खरेदी करू शकता. ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांनी खरेदी करायची गरज नाही. त्याबरोबर कमलगठ्ठ्याची माळ तुम्ही खरेदी करू शकता, ज्यात तुम्ही अष्टलक्ष्मीची गजलक्ष्मी तुम्ही खरेदी करू शकता. पण ह्या वस्ती आणून धुळीत पडण्यात काही अर्थ नाही, त्याची सेवासुद्धा करणं गरजेचं आहे. कासव हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी तुम्ही कासवही खरेदी करू शकता, शंख खरेदी करू शकता, ज्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतो. तो शंखही तुम्ही दक्षिणावर्ती किंवा वामवर्ती शंख तुम्हाला जर खरेदी करायचा असेल तर हा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे.
माता लक्ष्मीची चांदीची पितळेची मूर्ती जर खरेदी करायची असेल तर ह्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. ह्याच खऱ्या महत्त्वाच्या वस्तू आहेत. आपल्या घरात जी लक्ष्मी आहे, कुळस्त्री आहे, तिला आनंदी ठेवण्याचा हा दिवस आहे. तुम्हाला माहिती आहे, ज्या घरात कुळस्त्री आनंदी असते, भरभराट असते, म्हणजे ती त्या घरातला शुक्र कधी नवऱ्याचा शुक्र बायकोवर अवलंबून असतो. ज्या बायका समाधानी आहेत, अगदी त्यांना अगदी नवऱ्याने गुलाबाचं फूल जरी दिलं तर त्या आनंदी होतात. कधी कोणत्या गोष्ट अशा घरात कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. या दिवशी कुळस्त्रीला अगदी ज्या वस्तू आवडतात, साडी असो किंवा कुठलाही वस्तू असो, ती अगदी गजरा, ज्याने ती खळखळून हसेल, ज्यानं आपलं घर भरून जाईल आणि प्रसन्न होईल, ते तुम्हाला त्या वस्तू तिला द्यायच्या आहेत. तुम्ही स्वतःसाठीही खरेदी करू शकता आणि नवऱ्याने सुद्धा बायकोसाठी जे तिला गोष्ट आवडते ती खरेदी करून देऊ शकता. किंवा तुम्ही स्वतः नवऱ्याला सांगा की ही ही गोष्ट मला आवडते आणि ती गोष्ट खरेदी करा, कारण का तुमच्यावरच तुमच्या नवऱ्याचा शुक्र हा अवलंबून आहे. घरातली स्त्री जितकी खुश असेल, आनंदात असेल, तितकाच शुक्र हा स्ट्रॉंग असतो. नवऱ्याचा शुक्र मजबूत होण्याचं काम बायकोकडे असतं. आपल्या नवऱ्याचा शुक्र मजबूत झाल्यावर घरातली जी काही फायनान्शियल अडचण आहे, आर्थिक चणचण आहे, ती खूप प्रमाणात कमी होण्यास मदत होते. म्हणून म्हणते की घरातल्या स्त्रीने सोनं चांदीपेक्षा असं जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल, किंवा चांदीचा छल्ला खरेदी करू शकता, किंवा जर तुम्हाला जोडवे घ्यावेसे वाटत असेल तर तुम्ही जोडवे खरेदी करू शकता. ज्याने तुम्हाला आनंद मिळेल ती गोष्ट तुम्ही खरेदी करू शकता. किंवा बऱ्याच बायकांना साडी खरेदीशी करावीशी वाटते, ती तुम्ही साडी खरेदी करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात तुम्ही त्या गोष्टी खरेदी करू शकता आणि आनंदात राहू शकता. फक्त या दिवशी चपला, चीर पाडणाऱ्या वस्तू, विळी, चाकू फक्त त्या गोष्टी खरेदी करू नये. धारदार गोष्टी खरेदी करू नये. चप्पल म्हटलं तरी ही दरिद्रीची एक हे आहे. त्यामुळे बाकी तुम्ही तुम्हाला यथाशक्ती जे आवडतं, जेथून आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता. कुठलीही जर तुम्हाला शृंगारची वस्तू घ्यायची असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. नेलपेंट असो, मेहंदीचा कोन असो, ज्या गोष्टीने कुळस्त्रीला आनंद होतो त्या गोष्टी खरेदी करू शकता. त्या गोष्टी खरेदी करून बघा, त्या आपली जर घरातली स्त्री आनंदी राहील तर आपल्या नवऱ्याचा शुक्र हा नक्कीच चांगला होतो आणि घरातली आर्थिक अडचण नक्कीच कमी होते.
ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते, ज्या भगवान विष्णूंचं स्थान आहे, माता लक्ष्मी येतेच येते, कारण त्यांना तेच प्रिय आहे. भगवान विष्णूंच्या संदर्भात कुठल्या आवडीच्या वस्तू ज्या तुमच्या देवघरात नाही आहेत त्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. अगदी तुम्हाला तुळशीची माळसुद्धा खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही तुळसही लावू शकता. हो, अक्षय तृतीयेला एक झाड तुम्हाला खरेदी करायचं आहे, तुळशीचं रोप. ज्यांच्या घरात तुळशीचं रोप आहे त्यांनीसुद्धा छोटंसं रोप आणा आणि त्याची पूजा करा. कारण जसं तुम्हाला माहितीच आहे, तुळशीचं रोप आणल्यावर भगवान विष्णू तुळशीप्रिया म्हणून, भगवान विष्णू हे तुळशीप्रिया म्हणून ओळखले जातात. भगवान विष्णूची कृपा तुमच्यावरच राहील, पण तुम्हाला जर तुम्ही भगवान विष्णूंना तृप्त केलं, ते ते आनंदी असतील तर तुमचं जे दोष लागलेला आहे, पितरांचा असो किंवा कुठलाही असो, तो सुद्धा कमी होईल. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, यात सांगितल्यापैकी तुम्ही एक तरी गोष्टी नक्की खरेदी करा आणि खरेदी करताना सकारात्मक आणि आनंदी राहा, कारण का तुम्ही आनंदी असाल तरच सर्व काही या गोष्टींचा तुम्हाला लाभ होईल आणि जेवढं काही तुम्ही या युनिवर्सला, या जगाला तुम्ही देसाल तेवढंच तुम्हाला डबल तुम्हाला भेटेल. त्यामुळे नेहमी आपल्या कर्माकडंही लक्ष द्या, आपले कर्म चांगले ठेवा आणि आनंदात राहा, सुखाने घ्या, समाधानाने घ्या. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय जय स्वामी समर्थ. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अक्षय तृतीयेला नक्कीच या गोष्टीपैकी एक तरी गोष्ट खरेदी करा आणि त्याची पूजा करा. पूजेला, सेवेला महत्त्व आहे आणि आपला मनातला भाव आपल्या स्वामी समर्थ ओळखतातच. त्यामुळे आपल्याकडून जरी खरेदी करणं नाही झालं तरी मीठ, ज्या गोष्टी सोनं चांदी जरी खरेदी करून नाही झालं तर मीठ, जवस ह्या गोष्टी आपण नक्की खरेदी करू शकतो. त्यामुळे श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा खूप खूप चांगला जावो.